शहापूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचे थैमान, घरांचे छप्पर उडून काही किरकोळ जखमी. काल सायंकाळच्या सुमारास शहापूर तालुक्यातील काही भागात वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाने थैमान घातल्याचे दिसून आले. यात वाऱ्याची तीव्रता इतकी गंभीर होती की यात झाडे मुळासकट उन्मळून पडली तर काहींच्या घराचे छप्पर उडाल्याच्या घटना घडल्या आहेत. तर काही किरकोळ जखमी झाल्याचेही दिसून येत आहे. अचानक आलेल्या या वादळी वाऱ्याने अनेकांची तारांबळ उडाली होती. यात शेतकरी, बागायतदार, वीटभट्टी मालक तसेच राहत्या घरांचे अतोनात नुकसान झाले आहे. सोगाव गावातील एका पी एच सी सेंटरचे संपूर्ण छप्पर उडून रोडवर पडल्याचे दिसून येत आहे. तसेच सोगाव, मानेकिंड या विभागात जास्त प्रमाणात नुकसान झाल्याने शासनातर्फे पंचनामालाही सुरुवात ही केल्याचे दिसून येत आहे. पत्रकार शेखर दानके, mashalnewsnetwork.